योगेश, मुंबई गोवा हायवे बद्दल काय म्हणाल तुम्ही?
मुंबई गोवा हायवे, काल अ, रात्री आपण अ, मुंबई गोवा हायवेवरून प्रवास केला. रस्ता आता ते बोलतात त्या पद्धतीने डिसेंबर पर्यंत होईल कदाचित, पण ज्या उद्देशाने गडकरी साहेबांनी जे एम म्हात्रे या कंपनीकडे या रस्त्याचं काम दिलेलं, त्यामागे जे एम म्हात्रे कंपनीचा भूतकाळात त्यांनी जे चांगले रस्ते बनवलेत, अ, हा कुठेतरी अनुभव होता. त्यामुळे कदाचित त्यांना ते काम दिलं असेल की कमी वेळामध्ये चांगल्या दर्जाचा रस्ता ते बनवतील. परंतु दुर्दैवाने सांगतो, ज्या क्वालिटीचा रस्ता या कंपनीने बनवलेला आहे, पुढची अनेक वर्ष कोकणवासियांना भोगावा लागणार आहे. कारण रस्ता तर पूर्ण होणार, परंतु त्याच्यावर ज्या पद्धतीने गाडी अ, आपटते कॉन्क्रीटवरती, त्या त्याला अजिबात लेव्हल नाहीये. आता तुम्ही बघता ना, आता आपण अटल सेतूवरून चाललेलो आहोत. हा संपूर्ण अटल सेतू हा डांबराचा बनवलेला आहे. डांबराची क्वालिटी इतकी सुंदर आहे की गाडी या रस्त्यावरती अजिबात हलत नाहीये. हेच जर तुम्ही मुंबई गोवा हायवेवरती गेलात, तो कॉन्क्रीटचा आहे, परंतु इतकी गाडी वर खाली होते, इतकी हलते की तुम्ही हात स्थिर ठेवून गाडीमध्ये तुम्ही शूटिंग सुद्धा करू शकत नाही, जे तुम्ही इथे करू शकता. क्वालिटीमध्ये हा फरक आहे. डांबरी रस्ता जरी तिकडे बनवला असता सरकारने तरी आम्हाला चालला असता. कॉन्क्रीट ही काय आमची मागणी नव्हती, परंतु ज्या पद्धतीचा कॉन्क्रीटचा रस्ता त्यांनी बनवलेला आहे, हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे, ज्याच्यावरती तुम्ही वाहन सलग चालवू शकत नाही. तुमच्या वाहनाचा मेंटेनन्स वाढणार म्हणजे वाढणार. त्यामुळे रस्ता झा- झाला, रस्ता होतोय याचा आनंद आहे, परंतु ज्या क्वालिटीचा रस्ता हवा होता तो रस्ता दुर्दैवाने मिळत नाहीये, हे सुद्धा तितकंच खरं आहे.